राजे अनेक झाले अजवर या जक्ती शुभा समान मात्र कुणी ना झाले शुभा समान मात्र कुणी ना झाले या जगात आतापर्यंत अनेक राजे होऊन गेले परंतु मला राजे म्हटले की फक्त एकच राजे आठवतात ते म्हणजे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेच्या मनावर राज्य करणारे रायतेचे राजे छत्रपती शिवाजी राजे ज्या प्रमाणात व ज्या संख्येने शिवजयंती साजरी केली जाते त्या इतर कोणत्याही राजाची जयंती साजरी केली जात नाही ती करण्याची साजरी करते तर संपूर्ण जगभरात त्यांची जयंती साजरी केली जाते याचे कारण काय असेल बरे तर छत्रपती शिवाजी महाराज हे वारसा अक्काने येणारे गादीवर बसलेले राजे नव्हते वडील पारिजित परंपरेने मिळणाऱ्या राज्यावर राज्य करत बसले नव्हते तर त्यांनी स्वतः राज्य निर्माण केले होते ते स्वतः स्वराज्य संस्थापक होते आणि काहीही संबंध नव्हता राजा कोण आला कोण गेला यावर सर्वसामान्य रैतेवर काहीही फरक पडत नसे त्यांचे वतनदार मोठ्या प्रमाणावर वसुली करत रैतेवर अन्याय करत त्यांचा छर करत आणि त्याचा हिस्सा राजाला नेऊन देत म्हणून सर्वसामान्य रैतेच्या मनात प्रत्येक राजे असे लुटतच असतात अशी भावना निर्माण झाली परंतु जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे रैतेचे राजे झाले तेव्हा ते सर्वसामान्य रैतेला दिसू लागले रैतेचा आणि राजाचा जवळचा संबंध येऊ लागला राजा रैतेची विचारपूस करू लागला त्यांचा छळ होऊ नये म्हणून प्रयत्न करू लागला त्यांना मदत करू लागला छत्र स्वतचे कार्य आहे असे वाटत होते त्यामुळे सर्वसामान्य रयतेला राज्या जवळ चलाटू लागला या सर्व गोष्टींमुळे छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे झाले लागेल सुटकेचा काही मार्ग सापडेना गेला होता तेव्हा महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी मिळून एक शक्त तयार केली महाराज पसार झाले महाराज पसार झाले हे शत्रूला लगेच कळू नये म्हणून त्यांच्या बिछाण्यावर एक जण झोपला आणि एक जण त्यांचे पाय चेपट बसला ते दोघे जण म्हणजे मदारे मेहतर आणि हिरोजी फरजंद या दोघांनाही माहिती होते की आपला डाव कधी ना कधीतरी उघडकीस येणार आणि आपण मारले जाणार तरी देखील त्यांनी आपले प्राण पणास लावले फक्त मदरी इमेटर आणि हिरोज फरजंद या दोघांनीच नाही तर बाजी प्रभू देशपांडे तानाजी माळूसरे शिवा नावी या आणि अशा अनेक मावळ्यांनी महाराजांसाठी आणि स्वराज्यासाठी आपले प्राण पणास लावले आहे कारण कारण ही ते सर्वांनाही माहिती होते की महाराजांनी जे कार्य सुरू केले आहे ते कार्य अत्यंत महत्त्वाचे आहे आणि ते पूर्ण झालेच पाहिजे आपले प्राण गेले तरी चालेल शेवटी या सर्वांच्या प्रयत्नांना यश आले आणि स्वराज्य निर्माण झाले मधील गुण आपल्यात आणून त्याचा दैनंदिन जीवनात वापर केलाच पाहिजे तर आपण तसे न करता काय करतो शिवजयंती आली की भाषणे बोलतो घोषणा देतो मिरवणूक काढतो आणि फक्त नाचतो तर आपण तसे न करता त्यांच्या ऐतिहासिक वास्तूंची जपवणूक केली पाहिजे त्यांचा वारसा जपला पाहिजे महाराजांमधील गुणांविचारांचा आपण दैनंदिन जीवनात वापर केलाच पाहिजे त्यांच्या विचारांचा अपमान होईल असे वागले नाही पाहिजे तरच खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी केल्याचे खरे सार्थक होईल